आता एवढ्या चिंचा घेऊन चाललेलो आहे खायला. बारामध्ये उतरत आहे तर आज ना दशावतार मूर्ती आहे.
हा नाही, दशभुजा.
पूर्णपणे रामायण आहे.
हा.
हे पाहू शकता राम आणि लक्ष्मण. हा
हे रावण इथं सीतेला भिक्षा मागायला, ते राम इथं हरणाला बाण हाणतात.
त्यांनी राम हरमध्ये जटायू पक्षी आहे.
हा हा हो, कच्चे मच्छे.
मासा हा विष्णूंचा पहिला अवतार.
हा, तो ह्याच्यात 20 कासव यज्ञ
जे आजोबांनी बाहेर दाखवलं ते वराह अवतार होता.
यज्ञ
श्री विष्णूंचे 10 अवतार आहेत.
आता तुझ्या नशिबात असलं तुला बाहेर पुष्करणी आणि ह्याला विष्णू मंडप मंडप
हा विष्णू मंडप तर हा
लक्ष्मी नारायण आणि शंकर पार्वती. तर उजव्या सोंडाचा गणपती आहे. शंकर पार्वतीच्या लग्नातला देखावा. हा हा, ही कृष्णाच्या गाया कशा आहेत?
कृष्णाला मारायला आलेले स्तंभ राधा कृष्ण.
तीन वानर आहेत.
3 वानर आहेत पाहू.
माणसं नदीला गेली का नाही की त्यांची कपडे आत पाण्यात टाकून देणार.
पूर्णपणे ना पुरातन काम आहे सगळं. हे कालिका माता आहे आणि त्यांचं हे पूर्णपणे भुयारमध्ये केलेलं हे मंदिर आहे. So hey guys, welcome back to the my new blog and new episode. तर आत्ता आपण आहे मोरगावमध्ये आणि राजबागमध्ये. सो काकाच्या घरी आत्ता, आणि आपण आत्ता अशा ठिकाणी चाललो आहे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात असं लोणी भापकर या गावामध्ये. म्हणजे ह्या गावामध्ये एक असं प्रसिद्ध मंदिर आहे आणि ऐतिहासिक प्राचीन काळातील मंदिर म्हणजे श्रीदत्तांचं मंदिर आहे. ते आपण पाहण्यासाठी आज जाणार आहे. सो चला आता जाऊया. हे पाहू शकता पब्लिक. चला बाय. तर पब्लिक आत्ता आपण पोहोचलेलो आहे श्री दत्त मंदिरामध्ये. म्हणजे हे लोणी भापकर या ठिकाणीच आहे. हे पाहू शकता. आणि थोडीफार आपण इथली माहिती आणि पूर्ण साईड व्ह्यू वगैरे सगळं दाखवणार आहे तुम्हाला. पहिला आतमध्ये जाऊया आणि मंदिरात दर्शन घेऊया. मग हे तुम्हाला हे साईडचं पूर्ण एक्सप्लोर करतो. बारामध्ये उतरत आहे तर आजोबा सांगा तसं ऐक.
हा, आता म्हणजे इथं दशभुजा दत्तमूर्ती आहे. दशभुजा दत्तमूर्ती आहे.
दत्तमूर्ती म्हणजे ते समोर ठिकाणी आहे, ह्या ठिकाणी आहे, पाहू शकता.
हा हा हो, तुला ती मूर्तीचा फोटो देतो आता. हा, मी उघड
आतमध्ये आता नाही दिसत बाहेरून
दिसलं बघ. हा काढ.
सांगतो तसं.
दशभुजा दत्त. आपण आता मंदिरात आलो आहे.
आतमध्ये पाहू शकता इथं आतमध्ये आहे ना दशावतार मूर्ती आहे.
नाही, दशभुजा.
दशभुजा.
त्याच्या पुढं स्वामी नरसिंहाच्या पादुका आहेत.
हा
त्याच्या पुढे का
आतमध्ये आहे, समोरच आहेत लगेच.
हा लगेच. आणि हितनी संपूर्ण रामायण आहे.
पूर्णपणे रामायण आहे.
हा हा थांबा, हा हो. त्यावेळेस ही सीता जी आहे ना, ती धनुष्यबाण स्वयंवराच्या वेळेस एका हाताने त्याचा घोडा करून खेळत होती.
हा हा हा
त्याचा घोडा की त्याच्यावर बसायची आणि ते रावणाला दोन्ही हाताने उचलला नाही.
सीता.
सीता एका हाताने त्याचा घोडा करून बसायची. ही आता इथली रामायण दाखवतो तुम्हाला. इथं राम लक्ष्मण आहे
हे पाहू शकता राम आणि लक्ष्मण ना पूर्ण.
अलीकडे.
हा
हे रावण इथं सीतेला भिक्षा मागायला.
रावण, हा रावण कोण?
ठीक आहे, हे काय, हे काय, हा हा रावण, हा आणि सीता.
हा रावण, सीता माता त्यांना भिक्षा मागताना, राम
इथे राम, इथं हरणाला बाण हाणतात.
हरणाला बाण मारताना,
हे जटायू पक्षी आहे. ज्या वेळेस सीतेला पलीकडे जाशील आभाळातून नेले का नाही, त्या जटायूने झडपा मारले.
जटायू. हा हा
हा जटायू पक्षी आहे.
हा हा जटायू पक्षी. हा पाहू शकता, हा कोरीवमध्ये हा जटायू पक्षी आहे.
हा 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 मारुती राया.
हा हनुमान दादा पाहू शकता हे
हा आता हितनी हे तुला मगाशी सांगितलं, हा पहिला अवतार कच्चे, कच्चे मच्छी म्हणजे मासा समुद्र.
मासा. हा
हा हे कच्चे मच्छी.
विष्णूंचा पहिला अवतार.
हा ही कूर्म म्हणजे कासव, कूर्म म्हणजे कासव.
कासव, कूर्म.
ह्याच्यात 20 कासव आहेत. किती आज आत्ता बी आहेत.
20 म्हणजे आता पण आहेत का हे?
हा आणि हा तिसरा आपला वरा, विष्णूचा तिसरा अवतार आपल्याला बारवच्या पुढं, हो बारवच्या पुढं बघायला मिळतो.
हा फक्त वर नाहीत. वर हा वरा म्हणजे जे बाहेर दाखवलं,
यज्ञवरा,
जे आजोबांनी बाहेर दाखवलं ते वरा अवतार होता, यज्ञवरा.
यज्ञवरा म्हणतात त्याला.
हा पाहू शकता अवतार पूर्णपणे इथं 10 अवतार आहेत, हे पाहू शकता.
आता इथली एक 10 अवतार आहे. हा ही बी वरच बी काय घ्यायची ती बघ, नक्षी काम घ्यायची असते.
हा हे सर्व पाहू शकता, नक्षीकाम आहे आणि पूर्णपणे श्री विष्णूंचे 10 अवतार आहेत.
हो
चला आता वर विष्णूंचे 10 अवतार.
नाही विष्णूच्या, हो या नाही चांगलं पाणी काय नाही
का वर येत नाही का?
येतात ते येईल की आता तुझ्या नशिबात असलं तुला गावून बघायला.
आणि आजोबा, हे खिडक्या काय आहेत अशा?
हो हे ना ह्याला ध्यानस्थ कराय महाराज बसायचं नाही.
हा
हे जे आहे ना हे बारवची पुष्करणी म्हणतात ह्याला.
हा
ती
पूर्णपणे सगळे आहेत ते पूर्णपणे.
बारवची पुष्करणी आणि ह्याला विष्णू मंडप म्हणतात.
हा
अच्छा.
विष्णू मंडप तर पाहू शकता. आणि वरती आहे तुळशीचं काम वरती कसं काय बरं?
ते तुळशी वृंदावन आहे. हा तुळसच होत, महाराजांनीच बांधलेलं आहे त्या महाराजांनी ती बांधलेली दगडी ती बी.
हा हा तर पाहू शकता दगडी तुळस, म्हणजे फक्त आता पूर्णपणे नीट केलेली ती तुळस.
हा त्यावेळी दगडीच आहे.
पहिली दगडी होती, फक्त आता दाखवण्यासाठी ना, आता दाखवली की तिथं तुळस होती म्हणून.
आता आपण मल्लिकार्जुन मंदिराकडे चाललेलो आहे, बरोबर आहे का?
हा चला आता मल्लिकार्जुन मंदिराकडे जाऊया.
हा
हे पाहू शकता हे समोरच आहे. चला आतमध्ये आता सगळे आजोबा सगळी माहिती सांगणार आहेत.
तर आतमध्ये आलेलो आहे, पाहू शकता.
आता आपण मल्लिकार्जुन मंदिरात आलेलो आहे.
हो.
हे बघा, आता इथं दोन पिंडी आहेत, शिवशक्ती आणि शिव शंभो, लक्ष्मी नारायण आणि शंकर पार्वती
हा
दोघं.
अशा इथं दोन पिंडी आहेत. त्यांची तोंड पूर्वेला आहे.
हा, पूर्वेला आहेत बरोबर.
इथं अशा पूर्वेला मुख असलेल्या पिंडी तुम्हाला फक्त लोणी भापकरमध्येच बघायला मिळणार.
हम्म.
कुणीकडे तोंड आहेत बघा.
बरोबर आहे.
नाही तर उत्तरेकडे असते पिंड.
हा, इथं उजव्या सोंडाचा गणपती आहे.
हम्म.
हा, उजव्या सोंड.
आता इथं काय ते दाखवतो तुम्हाला.
हे किती किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे?
2000 वर्ष.
2000 वर्ष.
2000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
हे बघा, इथं संपूर्ण
दगड बिगड.
हे जे आहे ना, हे शंकर पार्वतीच्या लग्नातला देखावा आहे.
हे पूर्ण दिसत नाही, शंकर आणि पार्वती यांच्या लग्नातलं आहे देखावा आहे पूर्णपणे.
लग्नातला देखावा आहे. ही संपूर्ण कृष्णलीला आहे. ही संपूर्ण कृष्णलीला आहे.
कृष्ण लीला आहे, पाहू शकता ही सर्व.
इथं पुतना राक्षसी, इथं कालियामर्दन.
हा, हे कोण आहेत?
पुतना राक्षसी कृष्णाला मारायला आलेले.
पुत्र. हा, कृष्णाला मारायला आलेले.
हा, ही कालियामर्दन आणि ही कृष्णाचा भाऊ बलराम, त्यांनी ही
कालिया मर्दन म्हणजे साप ना कालिया.
तर पाहू शकता.
गाय गुरु चाललेली आहेत बघा. आता ह्या गाया कशा आहेत आणि ह्या गाया नीट निरीक्षण करून बघा.
हा,
हा.
कृष्णाच्या गाया कशा आहेत आणि बलरामच्या गाया कशा आहेत,
हा.
बलरामचे
किती फरक आहे. ह्याला स्तंभ म्हणते, यक्ष.
स्तंभ.
यक्ष. हा.
आणि ह्या का इथं उलट नाग आहे त्या पलीकडचे बघा. हे इथं इथं बघा बघा संपूर्ण हिथनं इकडं हे असं नाग आहे ह्या सव्वा मंडपाला त्यांच्या.
हा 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 हा,
हे यक्ष आहे.
हा यक्ष. हा, ह्या का इथं राधा कृष्ण.
उलट नाग आहे बरोबर. इथं पाहू शकता राधा कृष्ण,
आता हिथली माहिती ज्या वेळेस सेतू कसा बांधला ते सांगतो तुम्हाला. काका या. हे राम आणि लक्ष्मण.
हे पाहू शकता.
हे हे भैया ही आणि ही तीन वानर.
हा, हे रामा
ही आता ही तीन वानर आहे, पण हे दोन वानरालाच माहिती होतं सेतू कसा बांधायचा ते.
तीन वानर आहेत, पाहू शकता. हा हा,
हे दोन वानर काय करायची, माणसं नदीला गेली का नाही की त्यांची कपडे आत पाण्यात टाकून देणार, मग ते कपडे ओढायचे.
हम्म हम्म हे दोन. हा,
त्यावेळेस आत्रम ऋषी आंघोळीला गेले.
हम्म हम्म
आंघोळीला गेल्याच्या नंतर आत्रम ऋषी आंघोळ करून आले. आल्याच्या नंतर वर बघतात तर ही दोन्ही म्हणजे वानर हसतात. मग आत्रम हा हसत होते.
हे दोन्ही वानर हसत होते.
त्यांना राग आला, म्हणले आता तुमची जी आता वस्तू पाण्यात टाकणार नाही ती बुडणारच नाही.
हम्म.
हम्म.
आता हितनी पुढं जी वस्तू तुम्ही पाण्यात टाकताना ती बुडणारच नाही. मग ह्या दोनच वानराला माहिती होतं सेतू कसा बांधायचा.
हम्म.
आणि रामाचं सैन्य 80,000 वानर सेना.
हम्म. हम्म.
आता आणि ही दोन गवंडी.
हम्म.
मग त्यांनी सुरुवात केली. मग हनुमाननी सांगितलं, जा कोणाला बोलून आण ह्यांना, ह्या दोन वानरांना. ते मला त्यांची नावच येणार दिसत नाही, माझे तोंड
हम्म.
हा, जाऊ दे, आजोबांना फक्त या दोन वानरांची नाव माहिती नाही, पण पूर्णपणे सगळी माहिती सांगितलेली आहे आजोबांनी आपल्याला.
पाठे. हा, आणि मग ती ह्यांनी काय केलं, असं दगड घेतला की तिथं पाण्यात तरांग
हा हा हा
हम्म. तर हम्म.
सेतू बांधताना. आणि मग एक एक आता 80,000 वानर सेना मानल्याच्या नंतर सेतू कधी बांधायचा? ह्या 80,000 मधील बिगारी आणि दोनच गवंडी.
हम्म.
मग मारुतीराया काय म्हणले, तुम्ही फक्त राम म्हणून लिहा.
हम्म.
म्हणजे कणा कणा सगळ्या वानराच्या हातात दगड दिले आणि
हम्म.
हा.
नुसते राम राम म्हणून लिहा. मग सेतू तयार केला आणि मग लंकेला गेला.
हा.
ही असं चित्र आहे.
हा.
आणि हे पाहू शकता, हे हत्तीचं म्हणजे सांगितलं
हत्ती हा बघा ना हा.
अटॅक केलेला आहे, म्हणजे मारण्याचा, हत्तीला मागून धरण्याचा प्रयत्न केला, सिंह आहे.
आणि इकडून बघा ना, हो ही बघ यक्ष इथं कसं दाखवलंय भारी नाही का?
आणि हे पाहू शकता, असं काय रहस्य आहे.
ही बारीक नक्ष, ही बारीक किती बारीक कोरले राव लय आता.
आणि नक्षी बघा, पण आहे नक्षी. मल्लिकार्जुनच्या मागच्या साईडला बघितलं तर हे पाहू शकता, ते असं ना प्राचीन पूर्णपणे दिसून येतंय की पूर्णपणे प्राचीन मंदिर आहे. कारण की पूर्णपणे ना आता पावसामुळे ना ह्याची झीज व्हायला सुरू झालेली आहे आणि भरपूर अशी झीज झालेली आहे, पाहू शकता. हे पूर्ण ना नवीन काम केलेलं आहे इथं, हे पाहू शकता. दिसण्यावरूनच कळतंय की ना नवीन काम झालेलं आहे, कारण की प्राचीनपणा ह्याच्यात दिसून येत नाही. पुढे आहे ना पूर्णपणे प्राचीन आहे, कारण की ह्या साईडला ना पूर्णपणे ना उघडं झालं असल्यामुळे ना हे मंदिराचा आतला भाग पूर्णपणे दिसत असेल ना, त्यामुळे ना हे पूर्णपणे आता नवीन काम केलेलं आहे. दगड पाहू शकता, हे ताजं दगड आहे, म्हणजे नवीन कोरीव कामातला दगड वापरण्यात आलेला आहे इथं, हे पाहू शकता. आणि पूर्णपणे तिथं ना असं वाटतं की विटा लावलेले आहेत, पण विटाच असणार आहेत बहुतेक, नवीनच लावलेले दिसतात. विटांचा आकार भाजलेला नवीन आकार दिसून येतोय, कारण की हा पुरातन विटा वाटत नाहीयेत. आणि हे आहेत का पूर्णपणे ना पुरातन काम आहे सगळं पूर्णपणे, जे पावसाने ना आता पूर्णपणे ना झीज होत गेलेली आहे त्याची, हे पाहू शकता.
परमहंस दत्तानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या मठात आलेलो आहे.
हा चला आता मठात जाऊया.
मठात हा.
हे पाहू शकता मठ, आणि इथं अशी एक रहस्यमय गुफा.
आता येथे यांची ह्या महाराजांची संजीवनी समाधी आहे. श्रीमद परमहंस दत्तानंद सरस्वती स्वामी महाराज, कालिका मातेचा.
हा कालिका माता.
हे पट्टे शिष्य त्यांचे यशवंत
यश.
यशवंत हा
महाराजांचे.
हम्म.
आणि खाली इथं महाराज ध्यानास्थ करत बसायचं. इथं इथे यज्ञ जर पौर्णिमेला होतो, जर पौर्णिमेला होऊन होतो
इथं यज्ञ आहे, हा पूर्णपणे यज्ञ आहे
हम्म.
इथं.
हम्म.
इथं अजून पण.
हे अजून बी बाबा. हे महाराज मिलिटरीचे जनरल लेफ्टनंट आहेत.
हा.
मिलिटरीचे जनरल लेफ्टनंट सुभेदार इंग्रजांच्या
हम्म. हम्म. हम्म.
काळात म्हणजे 1836मध्ये.
हम्म.
आणि मग ती फिरत फिरत ती असं आजारी पडायचं. मग त्यांना ह्या बारवतला दृष्टांत झाला. त्या बारवत साती असं होत्या. मग त्या महाराजांनी ते काढले. ही सगळं संपूर्ण मंदिर बुजलेलं होतं, दगडी झाडे बिडं सगळे संपूर्ण हे बी मंदिर बुजलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे दत्तानंद सरस्वती स्वामी महाराजांनी नीट केलं.
हम्म.
आणि मग त्यांनी आज 110 वर्ष झाले इथं संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी आहे.
इथं पूर्णपणे संजीवन समाधी आहे.
हा,
फिरत आलो पाहू शकता इथून अशी एक गुफा आहे, तिथून आतमध्ये पूर्णपणे ना कालिका माताचं मंदिर आहे आतमध्ये, कालिका माता. आणि पूर्णपणे पाहू शकता पुढे हे कालिका माता आहे आणि त्यांचं हे पूर्णपणे भुयारमध्ये केलेलं हे मंदिर आहे. सो आतमध्ये तर ना खाली जाण्यात परमिशन नाही, म्हणजे कॅमेरा शूट करायला परमिशन नाही आहे. फक्त आपण जाऊ शकतो पण आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढू शकत नाही. फक्त आपण बघून येणार आहे, तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवणार नाही.
हे बघा धनकवडीचे हे शंकर महाराज
हा शंकर.
हा, धनकवडीची महाराज.
आहे का. आणि मग हे महाराज ह्यांचे शिष्य.
हा, आणि त्यांचे शिष्य आमच्या आजी आजी काका होते.
मग कसलं तुमचं मोठं पुण्य सांगा तुम्ही महाराजांच्या पशी. ह्यांची ज्ञानेश्वरी तोंडपाठ, ह्यांची ज्ञानेश्वरी तोंडपाठ.
हा.
एका रात्रीला 3 जाग्यावर कीर्तन सांगितलेलं, तेच अभंग, तेच टायमिंग आणि तोच हे तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
3 गावामध्ये एका वेळेस 3 जाग्यावर कीर्तन सांगितलं.
हम्म. अच्छा.
ह्या महाराजांची कीर्तन मी स्वतः ऐकले, मी स्वतः ऐकलेले.
हम्म.
ही पटांगण भरायचं.
हम्म.
तरी कोणत्या साली झाला असेल पूर्णपणे कीर्तन वगैरे?
ही होय, ही मग हे कधी मी तुम्हाला सांगतो, ही आता हे नवीन महाराज आहे पण बाळ ब्रह्मचारी, लग्न नाही झालं यांचं, बाळ ब्रह्मचारी.
हा हा
हम्म.
इथं गाय ह्या गावात वाळल्या त्या महाराजांनी गाय.
हम्म.
पूर्णपणे पाहू शकता असं असं पूर्ण माहिती सांगितलेली आहे.
हा, ज्ञानेश्वरी बघा, ज्ञानेश्वरी तोंडपाठ.
ज्ञानेश्वर महाराज.
आता ही पुष्करणी घेतली का ते आता वराची बी सांगितली तुला माहिती.
हा सगळं झालेलं आहे.
ती खैज बाबाची खैज इथं खैज आपलं हे दुसरं गाणगापूर तोडफोड त्या.
आणि हे कशामुळे तुटलेलं? काय चिंचा खाल्लंय बघू शकता. चिंचा दाखव, चिंचा कुठे? चिंचा, एवढ्या चिंचा घेऊन चाललेलं आहे खायला. एकच खाल्ले पण एवढं पूर्णपणे ना आंबट लागतंय.
एकच बाप झाली ना. आपल्याला काकांनी पूर्णपणे ना सगळी माहिती सांगितलेली आहे. तर गाईज, असं एक आपण प्राचीन मंदिर शोधून काढलेलं आहे, ते पण आपल्या काकाच्या गावाला म्हणजे राजबाग या ठिकाणी, पूर्ण लोणी बापकर या ठिकाणी आलो डायरेक्ट आपण शोधत शोधत आणि मग इथं पूर्ण आपल्याला सापडलं नाही. काकांनी एवढी भारी माहिती सांगितली ना, तुम्हाला पण कशी वाटली ते नक्की सांगा. सो आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. So bye guys and take care. Radhe Radhe. चला बाय.
मदन मुक्त मुरली हरी हाथ.